हाय हॅलो नमस्कार. आज आहे माझ्या घरी कार्यक्रम आणि मी करत आहे सगळे आवरा आवर आणि मी माझ्या फ्रेंडला बोलवलेला आहे माझ्या मदतीला. हा व्लॉग आहे नवरात्रामधला, पण त्याला टाकायला खूप उशीर झाला. मी सेव्ह करून ठेवलेला होता पण टाकणं झालेलं नाही मला. काही दिवस बाहेर गेले होते आणि व्लॉग पण बनवायचे राहिले आहेत. बरेच दिवस एक एक दिवस लांबच चाललेला आहे, त्याच्यामुळे मी आज हा ब्लॉग टाकायचा ठरवलेला आहे आणि मी ते टाकत आहे. तर आज नवरात्र नवरात्राचा आहे आठवा दिवस आणि तो मी करत आहे घर घरी कन्या पूजन. म्हणजे दरवर्षीच करते मी कन्या पूजन, पण मी व्हिडिओ वगैरे व्लॉग्स बनवत नाही. यूट्यूबचा चॅनल त्यावेळेस काढलेला नव्हता, बऱ्याच दिवस काढून ठेवला होता, पण मी यूट्यूबला काहीही व्हिडिओ टाकत नव्हते किंवा अपलोड करत नव्हते. तर मी ह्या वर्षीचा जो व्लॉग आहे तर बनवत आहे आणि मुलींना घरी जेवायला बोलवलेलं आहे. तर आठ नवरात्रामध्ये आपल्याला काही लोक म्हणजे नवरात्रामध्ये नऊ दिवसाचा ज्या लोकांचा ज्या लेडीजचा उपवास असतो त्या लेडीजला सगळे जेवायला घरी बोलवतात किंवा ना नाश्त्याला बोलवतात. त्या नाश्त्यामध्ये उपवासाचं सगळं फराळ वगैरे वगैरे बनवतात आणि जेवायला बोलवतात बोलवत असतात. तर काही जणी सुवासिनी घालतात, तर काही जणी कन्या म्हणजेच लहान लहान मुली जेवायला घालतात. नऊ नऊ नवरात्राचे नऊ नऊ दिवसाचे नऊ मुली अशा म्हणून नऊ मुली घालतात जेवायला. तर मी आज बोलवलेलं आहे नऊ मुलींना जेवायला. माझ्या ह्या मुली सगळ्या माझ्या फ्रेंडच्याच मुली आहेत, सगळ्या इथल्या सोसायटीतल्याच आहेत. त्याच्यामुळे मी सगळ्यांना आज जेवण बनवायचं ठरवलं आहे. गेल्या शिवांचं असं म्हणणं होतं की न नाईन मुली, गेल्या वर्षी तो म्हणायचा नाईन मुली बोलवल्या तर नाईन बॉईज पण बोलवलेच पाहिजेत. म्हणून मी गणपतीच्या गणपतीच्या वेळेसच मुलांना बोलवून त्याच्या फ्रेंडला जे आहेत ते त्यांना बोलवून मी जेवायला घातलेला आहे. म्हणजे जेणेकरून तो नवरात्रात सगळ्या मुलींना बघून ओरडणार नाही गेल्या वर्षीसारखं किंवा रडणार नाही. त्याच्यामुळं मी ते गेल्या वर्षी बोलला होता. त्याच्यामुळे मी मुलं आहेत ते गणपतीत जेवायला घातलेले आहेत. विसर्जनाच्या दिवशी मी माझ्या घरी गणपती बसवलेला नव्हता, पण मी असंच विसर्जन त्या दिवशी असतं त्यामुळे मी असंच जेवायला मुलांना शिवांच्या इच्छा खा खातीर बोलवलेलं होतं. तर आज मी नवरात्राच्या दिवसांमध्ये मुलींना बोलवलेलं आहे. तर सगळ्या मुलींना मी अशी ओवाळून आतमध्ये घेत आहे आणि त्यांचं स्वागत करत आहेत. घरामध्ये सगळं घरातलं सगळं काम आवरून मी माझ्या फ्रेंडकडून बाहेर थोडीशी आणि आतमध्ये ताटांचा ताटांच्या साईडने सगळी रांगोळी का काढून घेतलेली आहे आणि मुलींना घरी बोलवलेलं आहे. तर घरी जेवण जेवायला बसले ज ओवाळून झाले तर ते जेवायच्या ठिकाणी बसल्यावर त्यांचे पाय वगैरे धुवून घ्यावे लागतात. पाय धु सगळ्या मुलींचे मी पाय धुवून घेतले आहेत आणि त्याला हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करत आहेत. तर काही लोक पाय धुतल्यानंतर त्याच्यावर स्वस्तिक काढतात, तर काही लोक पाची बोटांना हळदी कुंकू लावून पूजा करत असतात. तर मग मी पा पाची बोटांना हळदी कुंकू ला पाय धुवून पाची बोटांना हळदी कुंकू लावला आहे. मुलीला हळदी कुंकू लावलेला आहे. थोडासा तांदूळ डोक्यावर टाकून तिला ओवाळून घेतलेला आहे आणि सगळ्या मुलींना हे ओवाळणी करून पूर्ण झाल्यावर मी त्यांना जेवायला बसवणार आहे. तर मी जेवणामध्ये असा मेनू केलेला आहे की छोलेची भाजी, चपाती आणि राईस केलेला आहे थोडा आणि जिलेबी विकत आणलेली आहे. पत्रावळे ही मी दोन दिवसापासून सगळा आवरावर करत आहे किंवा साहित्य घेऊन आलेले आहे आणि माझ्या मदतीला माझ्या फ्रेंडला बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे तिने स्वयंपाकही करू लागले मला आणि रांगोळीमध्ये पण खूप सारी मदत केली. बरेच कामं तिने केलेले आहेत, आवरले आहेत. तर मग मी आता हे आवरले आवरल्यानंतर मी सग सर्वांना जेवण वगैरे करणार आहेत. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची झाली तर जेवण झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी मुलींना गिफ्ट वगैरे काही तर देतात. म्हणजेच आपल्या इच्छेनुसार काहीही आपण त्यांना देऊ शकतो. जेणेकरून आता स्कूलच्या मुली आहेत, आता छोट्या छोट्या मुली स्कूलच्या आहेत, तर त्यांना आपण पेन्सिल पेन्सिल बॉक्स किंवा कलर बॉक्स देऊ शकतो किंवा किंवा त्यांच्या म्हणजे जे त्यांना जसं त्या गोष्टीचा उपयोग होईल किंवा काही तर त्याचा यूज होईल अशा गोष्टी त्यांना द्यायच्या. तर केसांमधले हे आपण म्हणतो ते पिना देऊ शकता तुम्ही किंवा हेअर बेल्ट देऊ शकता किंवा गोट देऊ शकता किंवा टिकल्याचं पॉकेट देऊ शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार काहीही तुम्ही तुम्हाला आवडे आवडेल असे किंवा काहीही किंवा त्याच्यापेक्षाही मोठंही गिफ्ट आपल्या ऐपतीनुसार त्याच्यापेक्षा मोठंही गिफ्ट आपण त्यांना देऊ शकतो. तर मी आता स गेल्या वर्षी काहीतरी टिकल्याचं वगैरे नीट आठवत नाही, पण मला गेल्या वर्षी असं वाटते की मी टिकल्याचं पॉकेट वगैरे दिलं होतं सर्वां सगळ्या मुलींना. नऊ नऊ मुली आल्या होत्या तर टिकल्याचं पॉकेट दिलं होतं त्यांना. तर मी ह्या वर्षी त्यांच्यासाठी गिफ्टमध्ये द्यायला कलर बॉक्स आणलेला आहे छोटे छोटे आणि त्यांना दे देण्यासाठी जेवण झाल्यावर देण्यासाठी कलर बॉक्स घेऊन आलेले आहेत. तर आता मी सग सर्वांना ओवाळून होत आलेलं आहे. दोन तीन मुली राहिलेल्या आहेत. ओवाळून झाल्यानंतर जेवणाचं ताट क करून त्यांना जेवायला वगैरे घाल घालते घातलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता दोनच मुली राहिलेल्या आहेत. तर आता शिवांश पण ह्यांच्यासोबत बसणार आहे जेवायला. शिवांशने तरी पण त्या मु नऊ मुली जेवायला घातल्या म्हणून तरीही आज त्यांनी दोन तीन मुलं त्याच्यासोबत जेवायला बोलवलेच आहेत. त्याच्या इच्छेनुसार मीही तसं केलं. मुलींचं जेवण झाले की मुलांना दोन तीन मुलांना जेवायला बसवलं त्याच्या फ्रेंडला आणि मुलींना वाटा लावल्यावर स हे सगळे कामं केले. तर आता तुम्ही बघू शकता ओवाळून बऱ्यापैकी सर्वांचे पाय वगैरे धुवून झालेले आहेत आणि पूजा करून झालेली आहेत.
ह्या सर्व माझ्या फ्रेंडच्याच मुली आहेत. आणि सुट्टी आजचा जेव जेवणाचा जेवणाचा जे मी हे ठेवलेला आहे, टाईम ठेवलेला आहे तो संध्याकाळी पाच वाजता ठेवलेला आहे. कारण सर्व मुली स्कूलमधून दुपारपर्यंत जास्तीत जास्त चारपर्यंत किंवा साडेतीन तीनपर्यंत घरी येतात आणि नंतर निवांत जेवायला आपण त्यांना बनवू शकतो. कारण दुपारी तर त्यांना सुट्टी नसते, त्यामुळे दुपारी जेवायला बसवता येत नाही. आणि शिवांश तसाही तीन वाजता घरी येतो, त्याच्यामुळे त्याला ह्या सगळा कार्यक्रम बघायला आवडतो आणि आपल्या घरी काही असलं तर त्याला खूप आनंद होतो. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी ही दुपार संध्याकाळचा जेवणा जेवणाला बोल संध्याकाळी जेवणाला बोलवलेलं आहे सर्व मुलींना. तर तुम्ही बघू शकता आता ही लास्टची मुलगी राहिलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, प्रत्येक मुलीला मी व्हिडिओमध्ये घेतला आहे. झालेला आहे आता पूजा.
नाही नाही, भातन भाजी देऊ का?
भाजी.
शिवांशा देऊ थोडी भातन भाजी प्लेटीत, नाही तर कशात तर दे, नाही तर त्या ह्या पत्रवाळीत पण चालते. सोन्या, ती बारक्या काढ रे सोन्या.